मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पार्थ आणि काव्या हे दोघेही ते फुटेज पाहतात. मग आता काव्य अगदी निरखूनच टक लावून ते फुटेज पाहत असते, परंतु तिला तो माणूस नक्की कोण आहे ना ओळखत नाही, कारण त्याने पूर्ण चेहरा आपला झाकून घेतलेला असतो. पार्थ विचारतो, बोला ना हो काहीतरी, म्हणजे तुमच्या ओळखीचा आहे का, तुम्ही ओळखता का याला? काव्य म्हणते, नाही हो, त्या दिवशी आला तेव्हा सुद्धा त्याचा चेहरा असाच झाकलेला होता आणि आता फुटेजमध्ये सुद्धा असाच आहे. पण मला काय वाटतं ना पार्थ, म्हणजे शेजारी देशमुख काकांच्या इथे जी चोरी झाली ना, तो चोरी करणारा माणूस म्हणजे तो चोरटा आपल्या घरात आला होता, तो ते दोघेही एकच असू शकतात ना. तेव्हा पार्थ म्हणतो, असूही शकतं किंवा नसूही शकतं. काव्य विचारते, म्हणजे? मग आता पार्थ म्हणतो, मला माझी गट फिलिंग सांगतीये की हा कुणीतरी असा अनोळखी चोर नाहीये, हा ना कुणीतरी असा ओळखीपैकीच एक आहे. मग काव्य आता धक्क्यानेच विचारते, काय? तर आता पार्थ म्हणतो, हो, हा ना पुन्हा आपल्यावर हल्ला करू शकतो. तेव्हा आता काव्या खूपच घाबरते. मग आता पार्थ म्हणतो, माहीत नाही, पण पुन्हा तो वेगळ्या वेशात सुद्धा येऊ शकतो. तर दुसरीकडे आता पार्थने म्हटल्याप्रमाणे दीपक सेम तसाच आता वेषांतर करू लागतो. त्याने आता रिक्षावाल्या ड्रायव्हरसारखी कपडे घातलेली असतात, त्याचबरोबर पूर्णपणे म्हाताऱ्याचा लुक केलेला असतो. त्याने त्याचा लुकच पूर्णपणे चेंज करून टाकलेला असतो. तर इकडे मिथुनने आता घरी खूपच भाज्या आणि सामान आणलेलं असतं, 2 पिशव्या भरगच्च भरलेल्या असतात. तेव्हा आता लगेचच मानिनी समोर तो ठेवत म्हणतो, अरे बापरे, माझी धांदल उडाली. म्हणजे खूप ना आता वैतागायला झालंय, कारण खूप ऊनसुद्धा होतं ना बाहेर. तेव्हा मानिनी म्हणते, अहो मिथुन भाऊजी, मी तुम्हाला काय सांगितलं होतं की गाडी घेऊन जा म्हणून. त्यावेळी मिथुन म्हणतो, गाडी घेऊन गेलो ना तर लोकांचे भाव लगेचच वाढतात, म्हणजे मी गाडीतून उतरल्या उतरल्या लगेचच ते भाजी विक्रेते म्हणतील कोण आलंय, तर मिथुन दास राठोड आले आहेत, थेट 40चा माल मला 70ला विकतील ना. आणि म्हणूनच मी अशी गंमत केली, अशा जीर्ण झालेल्या आपल्या पिशव्या घ्यायच्या, हळूहळू आपलं चालत जायचं, ये माल कितने का ते कितने का असं विचारायचं आणि मग हळूहळू खरेदी करायची, गमती जमतीने अगदी. कारण जाताना आपण गरीब माणसासारखं जायचं आणि येताना मात्र श्रीमंत माणसासारखं भाजीपाला घेऊन सुद्धा यायचं. तेव्हा छान छान अगदी छान असं मानिनी म्हणते. तेव्हा मिथुन म्हणतो की बरं, त्या अगोदर मी जे जे काही आणलं आहे ना ते तुम्ही चेक करून घेताय का? त्यावेळी ती म्हणते, हो, सांगा ना काय काय घेऊन आलात तुम्ही. त्यावेळी आता तो लगेचच एक एक वस्तू काढू लागतो आणि म्हणतो, वहिनी हे पहा पहिल्यांदा शेंगदाणे. मग आता ती म्हणते ठीक आहे. त्यानंतर तो खवा दाखवतो. ती विचारते आता कशाला खवा बरं? मग आता ती विचारते कशाला आणला एवढा आणि अजून किती आहे त्यामध्ये? तेव्हा तो म्हणतो अजून 3 पाकिटं आहे, काढून दाखवतो. मानिनी डोक्यालाच हात लावते आणि विचारते 3 पाकिटं कशाला बरं? तेव्हा तुमच्या डॉटर इन लॉने सांगितलं होतं की खवा घेऊन या हा मिथुन दादा आपल्याला, म्हणजे नंदिनी ताईंनी सांगितलं होतं. त्यावेळी मानिनी हसते आणि म्हणते, अहो खवा नाही हो, तिने 2 किलो रवा आणायला सांगितलं होतं तुम्हाला. मग आता ती म्हणते की रवा आणायचा, खवा कशाला? मग मिथुन म्हणतो, नाही नाही, उगीच आपल्या दोघांमध्ये वाद नको, फोन करून आपण विचारूयात तिला आता. मग दुसरीकडे नंदिनी आता आनंद निवासमध्ये निघालेली असते आणि ती रिक्षाची वाट पाहत थांबलेली असते. तेवढ्यातच तिला मिथुनचा फोन येतो. ती रिसीव्ह करते आणि विचारते, हो अहो बोला की काका. मिथुन म्हणतो की बाळा, आम्ही मिथुन काका बोलतोय, माझा फोन आता स्पीकरवर आहे, पण मला एक सांग, तुला ते खव्याचे गुलाबजामुन करायचे आहेत ना? मग आता गुलाबजामुन का, पण त्यासाठी खवा लागेल ना काका? मग मिथुन हसतो आणि म्हणतो, आणलाय बाळा, मी आणलाय खवा, अगदी 3 पाकिट खवा आणला आहे. तेव्हा नंदिनी हसते आणि म्हणते, म्हणजे मला कळलं नाही नीट. मग मानिनी म्हणते, थांबा मिथुन भाऊजी, तुम्ही ना अजूनही घोळ घालताय हां. मला सांग आता नंदिनी, तू नक्की काय आणायला सांगितलं होतं मिथुन भाऊजींना? अगं रवा की खवा? तेव्हा नंदिनी म्हणते, मी रवा आणायला सांगितलं होतं. मग मिथुन डोक्यालाच हात लावतो आणि मानिनीकडे पाहतो. तेव्हा मानिनी हसते आणि म्हणते, अगं नंदिनी, मी म्हटलं होतं ना तुला मिथुन भाऊजी खूप घोळ घालतात म्हणून. अगं त्यांनी रव्याच्या ऐवजी ना 3 पाकिटं खवा आणला आहे. तेव्हा नंदिनी आता हसते. मग मिथुन आता घाबरतो आणि म्हणतो, वहिनी वहिनी, मी ना आता परत जाणार नाही हा असं काही आणायला, माझी जरा गडबडच झाली असं म्हणून तो आता रिक्वेस्ट करतो की मी पुन्हा नाही जाणार. मग त्यानंतर नंदिनी म्हणते, बरं एक काम करा, तुम्ही घरीच थांबा, मी येताना रवा घेऊन ये. तू अजून पोहोचली नाही एका आनंद निवासमध्ये असं मानिनी विचारते. नंदिनी म्हणते, नाही ना अजून, कारण मी गेटपासनं फक्त इथे पुढच्या चौकापर्यंत अगदी चालत आली आहे. इथे सुद्धा केव्हापासून मी रिक्षाची वाट बघतीये, पण अजून रिक्षाच आली नाहीये. तेव्हा मानिनी म्हणते, थांब बाळा, आता मी जीवाला सांगते, तो येईल तुला सोडायला. तेव्हा नंदिनी म्हणते, नको आई, जीवा नाही येणार, उगीचच कशाला त्यांना त्रास. मानिनी म्हणते, थांब, मी सुद्धा तुझी सासूच आहे, थांब तू ठेव फोन आणि सावलीत तेथे उभी राहा हां. तेव्हा ठीक आहे असं नंदिनी म्हणते आणि मग फोन ठेवते. दुसरीकडे आता जीवा हा लगेचच किचनमध्ये येतो, तो आवरूनच आलेला असतो. तो म्हणतो, आई अगं भाजीचा खूप छान वास हॉलमध्ये येत होता, मला ना जेवायला वाढ बरं पटकन, चल मला खूप भूक लागली आहे. तेव्हा ती म्हणते, हो देते बाळा मी तुला जेवायला, पण अगोदर ना तू त्या पोरीला सोडून ये बरं, अरे केव्हापासून ती चौकात उभी आहे. तेव्हा कोण पोर असं आता जीवा विचारतो. तेव्हा मानिनी म्हणते, अरे तुझी बायको नंदिनी. तो आता म्हणतो, पण मघाशी गेली आहे ना ती, एवढा वेळ कसा? तेव्हा हो ती पुढच्या चौकात उभी आहे, तिला तू घेऊन जा बरं, तिला सोडून येईन मग जेवायला देते मी तुला, कारण खूप वेळ झालाय, अरे ती बिचारी उन्हातान्हात तिथे उभी असेल, तिला रिक्षाच मिळत नाहीये.
तेव्हा मिथुन म्हणतो, वहिनी अहो तुम्हाला सांगू का, लग्नावेळी कसं एखाद्या मुलाला मुली नकार देतात तसं हे रिक्षावाले ना कुठेही घेऊन जाण्यासाठी अगदी नकारच देत असतात. अहो मी 2.5 किलोमीटर चालत चालत आलो ह्या बॅगा घेऊन. अहो अक्षरशः घामाच्या धारा निघत होत्या. मग आता जा रे बाळा, नंदिनीला सोडून ये बाबा, कसं होतंय बाहेर उन्हात, तुला कळतं का? मिथुन म्हणतो. तेव्हा जीवा म्हणतो, तू थांबणारच का काका आता? पण तुला सांगू का, आत्ताच मी आंघोळ करून आलोय, मला भूक लागली आहे ग आता. तेव्हा मानिनी म्हणते, जीवा बाळा प्लीज ये ना रे जाऊन, तिला सोडून ये ना. आणि तुझी ना कारणच असतात हा जीवा, आंघोळीला जायचं म्हणून, आता आंघोळीवरून आलो म्हणून, ही कारणं ना नको आहेत मला आता. मग आता काका अरे जा ना तू, ये नंदिनीला सोडून असं तो म्हणतो. तेव्हा लगेचच मिथुन म्हणतो, नाय नो नेव्हर. आणि माझी आता अर्धी जवानी निघूनसुद्धा गेली, माझ्यात काय एवढी ताकद आहे का? पण जा रे तू बबडू जवान जा, तेरी सिमरन तेथे तुझी वाट पाहत उभी आहे, असा डायलॉग मिथुन मारतो. तेव्हा मिथुन म्हणतो, अरे यार मी आत्ताच आंघोळ करून आलोय. मानिनी म्हणते, भाऊजी पूर्वी असा नव्हता की नाही जीवा? मिथुन म्हणतो की नाही ना, जीवा अगोदर खूप चांगला होता. तेव्हा मानिनी म्हणते, जीवा अगोदर बोटावर अशी बाईकची किल्ली घेऊन तू फिरत असायचा घरभर, आणि बाहेर जा म्हटलं की असा एका पायावर तयार असायचास, आणि आता किती कुरकुर करतोय. मी तुला सांगते ना, ती बिचारी बाहेर वाट बघत असेल, तरीही तू ना आपला असाच हट्टीपणा करतो. तेव्हा जीवा म्हणतो, एक मिनिट मी जातो, आलो रूममधून जाऊन. तेव्हा आता मिथुन विचारतो की काय रे आता हेल्मेट राहिलं की काय तुझं वर? त्यावेळी चावी नको का, बाईकने सोडवायचं आहे ना म्हटल्यानंतर बोट घालून असं चालू करू की काय गाडी? त्यावेळी मिथुन म्हणतो, नाही नाही बाळा जा तू जा. मग जीवा आता तेथून जातो. तर मिथुन डायलॉग मारतो, तुमच्यावरच गेलाय हा वहिनी तो. मानिनी थोडीशी रागात पाहते. मग मिथुन म्हणतो, अहो स्वभावाने हो. मग मानिनी लगेचच हसते. त्यानंतर मिथुन म्हणतो, हा चेंगट बाबा तिथपर्यंत जाईल परंतु नंदिनी तेथून जायला नको. तेव्हा मानिनी म्हणते, नाही तो जाईल पटकन तिकडे, त्याला गाडी चालवण्याची चांगली प्रॅक्टिस आहे, बाईक तरी. इकडे नंदिनी आता विचार करते, जीवा जर 2 मिनिटात नाही आले आणि रिक्षा आली तर मी माझी निघून जाईल. जीवा मला सोडायला किती आडेवेडे घेतायत आणि पार्थ तर काव्यासाठी अगदी मागे मागेच धावतायत आणि आज तर ती स्वतः त्यांच्याबरोबर तिकडे गेलीये. दुसरीकडे काव्या पार्थला म्हणते की जर तो सरळ आपल्या घरात घुसू शकतो तर त्याला त्याच्या जीवाची काहीच भीती नाहीये म्हणायचं. तेव्हा पार्थ हा काव्याकडे पाहतच राहतो. मग दुसरीकडे आता दीपकने आपला रिक्षावाल्याचा वेश पूर्णपणे परिधान केलेला असतो आणि तो रिक्षा स्टार्ट करतो आणि जायला निघतो. दुसरीकडे काव्या पार्थला विचारते, तो पुन्हा तर येणार नाही ना? तेव्हा पार्थ म्हणतो, येईल ना, नक्कीच येईल, कारण मागच्या वेळी त्याने तुमच्यावर हल्ला केला होता आणि यावेळी बहुतेक माझ्यावर, नंदिनीवर किंवा जीवावर सुद्धा हल्ला करू शकतो. मग आता हे ऐकून काव्या खूपच घाबरते, तिला काहीही सुचत नाही.
तर दुसरीकडे नंदिनी अजूनही रिक्षाची वाट पाहत उभी असते. तेवढ्यातच तेथे आता दीपक हा रिक्षा घेऊन येतो. दीपक आता रिक्षा थांबवतो. मग आनंद निवासमध्ये घ्या हा दादा, असं नंदिनी म्हणते. मग आता नंदिनी रिक्षात बसते. तेव्हा तो मनातच विचार करतो, खूप खुश आहेस ना तू नंदिनी, आता स्वतःला शेवटचं हसताना तू बघूनच घे. आज नंतर सर्वजण तुझ्या फोटोसमोर असे रडताना दिसतील. आता नंदिनीला मारण्याचा पूर्णपणे दीपकने प्लॅन केलेला असतो. तर नंदिनी मोबाईलमध्ये पाहून आपली हसत असते. दुसरीकडे पार्थ काव्याला अलर्ट करतो आणि म्हणतो, आपण त्या माणसाला पकडायच्या आत तो आपल्या जवळ यायलाच नको. हा जो कोणी माणूस आहे ना तो फक्त आणि फक्त मला एकदा सापडू दे, मग तो आहे आणि मी आहे. आणि तो माणूस सापडेपर्यंत तुम्ही ना फक्त तुमची काळजी घ्या, असं काव्याला तो सांगतो. तेव्हा काव्या आता हो असं म्हणते. बघ आता रिक्षा स्टार्टच करतो. त्यावेळी आता जीवा त्याच्या रिक्षासमोरच गाडी घेऊन येत उभा राहतो. मग आता हे पाहून दीपक खूपच घाबरतो. तर जीवा लगेचच गाडीवरून खाली उतरतो. दुसरीकडे आता अनिशा ही काव्याजवळ बसलेली असते आणि दोघीही मस्तपैकी चिप्स खात असतात. तेव्हा अनिशा म्हणते की काय गं, तुझा तो आर्किटेक्ट बोका इकडे येऊन गेला आणि वातावरण किती छान झालं ना, अगदी रोमॅन्टिक होऊन गेले वातावरण. तेव्हा मग काय आता फ्रेंड्स का असं ती विचारते. तेव्हा काव्या रागातच म्हणते, काय गं, काय फ्रेंड्स, कोण फ्रेंड्स? तेव्हा मी पार्थबद्दलच बोलतीये ना आणि तुला विचारतीये ना, असं अनिशा म्हणते. आणि इतकी काय भाव खातेस गं तू, आणि खरं तर ते ना खरंच खूप ग्रेट आहेत. मी जर त्यांच्या जागी असते ना तर अशा हट्टी आणि खडूस बायकोला मनवायला अजिबातच तिच्या मागे मागे आले नसते. तेव्हा काव्या म्हणते की तू नसती आली, परंतु ते आले आहेत कारण ते ना पार्थ आहेत, समजलं? मग आता अनिशा म्हणते, तुला एक सांगू का गं काव्या? तेव्हा काव्या म्हणते, हो बोल ना. मग आता अनिशा म्हणते, काही नाही गं, जीवा चांगला आहेच, परंतु तुला खरं सांगू तो तुझ्या नशिबातच नव्हता. हे ऐकून आता काव्याला जबरदस्त धक्का बसतो. मग आता लगेचच अनिशा म्हणते, अगं हे बघ, जेव्हा तुम्ही लग्नाच्या पत्रिका छापून आणायला गेला होतात तेव्हा जीवा आणि तू पण तेथे होती बरोबर, पण बाय मिस्टेक त्या लोकांनी पार्थ आणि काव्या असंच त्या पत्रिकेवर नाव छापलं होतं बरोबर, बाय मिस्टेक का होईना. मग काव्याला ते सगळे प्रसंग आठवतात. तेव्हा काव्याला हे आठवून आता मोठा धक्काच बसतो. त्यानंतर तिला ते सुद्धा आठवतं की नंदिनी ताईच्या पत्रिका जेव्हा आम्ही मंदिरामध्ये घेऊन गेलो होतो तेव्हासुद्धा तेथे पार्थची आणि माझी जोडीच एकत्र उभी राहिली होती आणि ताईची व जीवाची, आणि आमच्या जोडीला त्यांनी आशीर्वाद दिला होता. मग आता हे सगळं आठवल्यानंतर तिचं मन हे गोष्ट मान्य करायला तयारच नसते. तेव्हा अनिशा म्हणते, तुला कळतंय का काव्या, अगं युनिव्हर्सने तर तेव्हाच या सगळ्या गोष्टी अगोदरच घडवून ठेवल्या होत्या. तेव्हा काव्या चिडते आणि म्हणते, अनिशा जरा गप्प बसतेस का आता तू, आणि जर पुन्हा असं काही बोललीस ना तर आपली मैत्री संपली म्हणून समज. तेव्हा अनिशा म्हणते, काय बालिशपणा करतेय गं तू काव्या, आपण ना आता मोठे झालोय, समजलं? तू आता जरा ना शहाण्यासारखं वाग. अगं हे बघ, जर तू नीट वागलीस, सगळं काही ॲक्सेप्ट करून पार्थला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला तर जीवालासुद्धा कळेल आणि जीवालासुद्धा वाटेल की तू मूव ऑन केला आहेस म्हणून, आणि तो तुझ्याशी नॉर्मल बोलायला लागेल काव्या. तेव्हा काव्या विचारते, पण जीवा अजून मूव ऑन झालाच नसेल तर? हाच काव्याला पडलेला आता मोठा प्रश्न असतो. मग अनिशा देखील तिच्याकडे पाहतच राहते. दुसरीकडे जीवा नंदिनीजवळ येतो आणि म्हणतो चला. तेव्हा नंदिनी विचारते, तुम्ही आलात आणि चक्क? तेव्हा तो म्हणतो, आईने कटकट केली ना खूप म्हणून यावं लागलं. तेव्हा दीपक आता रागातच जीवाकडे पाहतो. मग नंदिनी म्हणते, अच्छा कटकट केली म्हणून आलात का? असू द्यात मग, काही गरज नाही. आणि एवढं जीवावर आलंय ना तर राहू द्यात, रिक्षा मिळाली आहे मला, मी जाईल माझी. चला तुम्ही काका, असं नंदिनी पुन्हा पुन्हा म्हणते. तेव्हा जीवा म्हणतो, ओ काका काय चाललंय काय तुमचं? मुलगी बोलली म्हणून लगेच तुम्ही निघालात का? तेव्हा तो म्हणतो, हे बघ अगं आईने मला सांगितलंय तुला आनंद निवासमध्ये सोडायला आणि आता तुला सोडवल्याशिवाय मी काही घरी जात नसतो, त्यामुळे चल पटकन आणि गाडीवर बस. तेव्हा नंदिनी म्हणते, कशाला अहो उगीच माझ्यासाठी एवढे कष्ट का घेताय तुम्ही? चला ओ काका तुम्ही. बघ आता रिक्षा सुरू करणार त्याचवेळी जीवा म्हणतो, काय काका चला, काय चाललंय काय तुझं? आता रस्त्यामध्ये तमाशे करणार आहे का तू? चल ना यार, अरे ऑलरेडी मरणाचं उकडतंय. मग आता नंदिनी म्हणते की उकडतंय का, हे घ्या बरं, असं म्हणून ती रुमाल त्याच्याकडे देते. तो विचारतो, याचं काय करू मी? तेव्हा ती म्हणते, घाम पुसा आणि एसीत बसा ना मग घरी. मग आता तो म्हणतो, उगीच माझं डोकं फिरवू नको हं, उतर गुपचूप. तेव्हा नंदिनीसुद्धा म्हणते, हे असं बोलणार असेल ना तर, असं म्हणून ती जरा गप्प बसते, कारण रिक्षावाला म्हणजे दीपक तिच्याकडे पाहत राहतो. त्यानंतर दीपक म्हणतो, दादा अहो असं काय करताय काय तुम्ही? हे पहा मॅडम, माझी सकाळपासून एकही बोहणी नाही झाली, त्यामुळे मी सोडतो की तुम्हाला. मग नंदिनी जीवाला म्हणते, हे पहा मी काकांना मदत करणार आहे, त्यामुळे तुम्ही जा आता, असे उभे उन्हात राहू नका, जा बरं तुम्ही. तेव्हा जीवा म्हणतो, एक मिनिट, दिवसभर उन्हात उभं राहावं लागलं ना मला तरीही चालेल, परंतु तुला ड्रॉप केल्याशिवाय मी आता अजिबातच घरी जाणार नाही. तेव्हा नंदिनी आता हसते आणि म्हणते, तुम्ही ना असे एक नंबरचे हट्टी आहात. जीवा म्हणतो, तुझ्यापेक्षा तरी कमीच आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, येतीये मी आता. मग जीवा ठीक आहे असं म्हणतो. दीपक म्हणतो, अहो सोडतो ना ताई मी तुम्हाला. तेव्हा नंदिनी म्हणते, काका असू द्यात, मी जाते त्यांच्यासोबत, आणि तुमची सकाळपासून बोहणी नाही झाली ना, हे घ्या, असं म्हणून ती 100 रुपये दीपकच्या हातात देते. मी बोहणी केली असं समजा आणि सॉरी हा, असं म्हणून ती लगेचच रिक्षातून खाली उतरते. तेव्हा दीपक रागातच आता जीवा आणि नंदिनीकडे पाहत असतो. नंदिनी आता बाईकजवळ जाते, जीवा ऑलरेडी बसलेला असतो. मग नंदिनीसुद्धा डोक्यामध्ये हेल्मेट घालते. तेव्हा नंदिनी जीवाच्या खांद्यावर हात ठेवते. मग दोघेही मस्तपैकी आता आनंद निवासमध्ये जायला निघतात. तेव्हा दीपक आता रागातच रिक्षातून खाली उतरतो आणि जी खोटी दाढी लावलेली असते ना ती काढून फेकूनच देतो आणि मोठ्याने ओरडत म्हणतो, हा जीवा का दरवेळी माझा प्लॅन फेल करत असतो आणि आजही हा नंदिनीला एवढ्या हक्काने कसा घ्यायला आला? हक्काने तिच्याबरोबर भांडत होता, हक्काने रागवत होता आणि नंदिनीचा हा नक्की धीरच लागतो ना? नाही पण त्या दिवशी त्या पार्थच्या रूममध्ये काव्य तरी काय करत होती, असे अनेक प्रश्न त्याला पडलेले असतात. मग आता तो म्हणतो, नंदिनीचं लग्न या पार्थबरोबर झालंय की जीवाबरोबर कळतच नाही, पण जाऊ दे, मला काही फरक पडत नाही, ती माझी नाही झाली ना मग तिला जगण्याचा काहीही अधिकार राहत नाही. तेव्हा तो म्हणतो, नंदिनी आज वाचलीस परंतु उद्याचा दिवस तुझ्यासाठी अगदी शेवटचा दिवसच असेल आणि ही काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे असं मोठ्यानेच ओरडत ओरडत दीपक म्हणतो. तर दुसरीकडे आता अनिशा विचारते, जीवा मूव ऑन झाला नसेल म्हणजे? अगं तू त्याला मूव ऑन होऊच देत नाहीये, कळतंय का तुला? तेव्हा आता काव्या रागातच विचारते, काय गं तुम्ही प्रेम करणाऱ्याला एवढं हलक्यात घेतात का गं? अगं आपल्याकडे असं मारून ओरडून लग्न झालं तर ते गुपचूपपणे निभवायचं, पण मनापासून प्रेम केलं असेल तर त्याच्यासाठी काहीच एफर्ट्स घ्यायचे नाही का? ते असं वाऱ्यावर सोडून द्यायचं, हा कुठला न्याय गं? तेव्हा आता ती अगदीच इमोशनल होते आणि म्हणते, अनिशा तुला नाही समजणार, पण मी प्रेम केलंय गं जीवावर, त्या प्रेमाला मी असंच सोडून देऊ का? हे बघ अगं मी तुला स्वार्थी वाटू शकते आणि सगळ्यांना वाटू शकते, तुलाही असं वाटत असेल की काव्य असं का करतीये, लग्नानंतरही जीवाचा विचार करणं ती का सोडत नाहीये, पण मला तूच सांग ना, का सोडायचा मी त्याचा तरी विचार? तुला सांगू अनिशा, माझ्या जागी दुसरी कोणतीही काव्य असती ना तरीही तिने माझ्या जागी हेच केलं असतं. अगं तिनेही तिचं प्रेम कधीच गमावलं नसतं, ती लढली असती अगदी शेवटपर्यंत तिचं प्रेम पुन्हा मिळवण्यासाठी, आणि मीही तेच करते आणि हे फक्त माझ्यासारख्या काव्यात समजू शकतात, कारण मी ना चुकीची नाहीये. दुसरीकडे आता नंदिनी ही आनंद निवासजवळ येते आणि हेल्मेट काढून गाडीवरून खाली उतरते आणि मग म्हणते, thank you mister Pasarewala. तेव्हा जीवा तिच्याकडून हेल्मेट घेत थोडा रागात तिच्याकडे पाहतो. तेव्हा नंदिनी म्हणते, तुम्ही बाईक घेऊन इथपर्यंत मला सोडायला आलात ते आवडलं हा मला, पण गंमत तरी काय आहे ना, कारण सकाळी आंघोळीचं कारण काढून मला टाळत होतात ना तुम्ही, पण शेवटी तुमच्या राशीत लिहिलंच होतं की मला ड्रॉप करायचंय, काय पटतंय का? तेव्हा जीवा लगेचच विचारतो, आता उशीर होत नाहीये का गं तुला? तेव्हा ती गप्प राहते आणि म्हणते, thank you thank you. तेव्हा तो म्हणतो, welcome. मग आता ती म्हणते की आता निराश नाही करू शकत मी तुम्हाला, जसं सोडवायला आलात ना मला तसं घ्यायलासुद्धा या बरं. मग आता जीवा तिच्याकडे पाहतच राहतो. ती म्हणते, विसरलात का? अहो welcome म्हटल्यानंतर पुन्हा आपण समोरच्याला मदत करायची असते. मग आता जीवा विचारतो, काय गं काय समजतेस काय तू मला? मग नंदिनी हसते आणि म्हणते, माझा नवरा आणि दुसरं कोण? अहो तुम्ही माझा नवरा आहात की नाही, मग नवऱ्याचं कामच असतं ना बायकोला घ्यायला यायचं आणि ड्रॉपसुद्धा करायचं. मग आता जीवा तिच्याकडे पाहतच राहतो, कारण नंदिनी सतत बडबड करत असते.
मग ती म्हणते, अहो आजकालचे नवरे ना हल्ली खूप आळशी झालेत, काहीच काम करत नाही. मग ते काय काम करत राहतात, फक्त बायकोला सोडवायचं आणि घ्यायला यायचं. पण तुम्हाला सांगू, तुम्ही अजिबात तसे नाही आहात, तुम्ही ना वेगळे आहात आणि तुमचा अभिमान वाटतो. अहो हो, कारण 100 रुपयामध्ये 5 गजरे तुम्हीच घेतलेत ना, आणि मला सॉरी म्हणण्यासाठी किती एफर्ट्स घेतले ते आठवतंय. आणि आता सुद्धा रिक्षा सोडायला लावली आणि स्वतः बाईक घेऊन इकडे मला सोडायला आलात. आणि माझी आई नेहमी म्हणायची, दिवा घेऊन शोधलं ना तरीही असा नवरा सापडणार नाही. तेव्हा तो आता वैतागतो आणि म्हणतो, अगं बस कर ना, किती बोलतेस, फुकटचा टॉक टाईम नुसता. तेव्हा गप्प बसतानाचं काय घेशील असं तो रागातच विचारतो. तेव्हा ती म्हणते, घरी येतानाची राईड. मग नंदिनी म्हणते, अहो इतकंच हवंय मला, याल ना तुम्ही, प्लीज प्लीज. मग आता तो म्हणतो, येतो ना, सर्वोत्कृष्ट नवरा हा अवॉर्डच घेतो ना आता मी. आजपासून ना मी एकच काम करतो, तुला ड्रॉप करतो पिकअप करतो, ड्रॉप करतो पिकअप करतो. तेव्हा ती म्हणते, बस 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 झालं आता, रोज नाही फक्त आजच्या दिवस करा. तेव्हा तो आता विचारतो, का बरं आज काय आहे? तेव्हा नंदिनी हसतच त्याच्याकडे पाहते. तर जीवा हा विचारत असतो, बोल ना अगं आज काय आहे? दुसरीकडे अनिशा आता काव्याला विचारते, काय गं तू तुझ्या प्रेमाबद्दल इतकी शुअर आहेस तर तू पार्थला का नाही सांगत तुझ्या आणि जीवाच्या प्रेमाबद्दल? ते मॅच्युअर्ड आहेत आणि ते समजून घेतील तुझा प्रॉब्लेम. तेव्हा काव्या म्हणते, बरोबर आहे तुझं, पण योग्य वेळ आली ना तर मी त्यांना सगळं काही सांगेन. तेव्हा अनिशा म्हणते, ती वेळ लवकर येऊ म्हणजे झालं. वेळ पार्थ समजून तरी घेतील, परंतु नंदिनी ताईला सांगणं म्हणजे खूप मोठा टास्क आहे. तेव्हा काव्या अनिशाकडे धक्क्यानेच पाहते. मग अनिशा म्हणते, काव्या अगं तुला काय वाटतं, नंदिनी ताईला तुझं आणि जीवाचं जर काही समजलं प्रेमाबद्दल, नंदिनी ताई जीवावरचा हक्क असा सहज सोडून देईल का? तेव्हा काव्या आता विचार करत राहते. दुसरीकडे आता नंदिनी विचारते, आज काय आहे म्हणजे तुमच्यासाठी बदाम भिजवले होते ते खाल्लेत का? तेव्हा तो म्हणतो, हो खाल्ले की. पुढे काय? मग ती म्हणते, काही नाही, 2च्या ऐवजी ना 4 भिजवत जाईल आता, म्हणजे ना असं लक्षात राहील काहीतरी गोष्टी तुमच्या. मग आता तो म्हणतो, जाऊ का गं मी घरी? तेव्हा ती म्हणते, नको नको घरी नको, हे पहा माझा फक्त 4 तासाचं काम आहे, तुम्ही काय करणार आहात आता, तुम्ही घरी जाऊ नका आणि काय करणार घरी जाऊन? तेव्हा तो म्हणतो, AC on करणार आणि मस्तपैकी आराम करणार. तेव्हा ती म्हणते, मग तुम्ही थिएटरला का जात नाही, एखादी मूव्ही पहा ना. तेव्हा तो म्हणतो, नाही नाही, माझा अजिबातच मूड नाही आहे. ती म्हणते, मग तर जरूर जा, कारण मूड नसेल आणि मूड ठीक करायचा असेल तर जरूर फिल्म पाहावी, मग माझ्याशी सुद्धा तुम्ही छान वागाल. ते विचारतो, काय बोललीस? ती म्हणते, काही नाही हो. मग आता तेवढ्यातच फोनची रिंग वाजू लागते. तो म्हणतो, येतोय ना आवाज ऐकू, मग उचल की बाई फोन. तेव्हा ती म्हणते, अहो तुमचा फोन मी कसा उचलणार? तेव्हा आता जीवाच्या लक्षात येतं की मलाच बाबांचा फोन आलाय. मग आता त्याला ऑफिसला तिकडे बोलवलेलं असतं. तो आता फोन ठेवतो. नंदिनी विचारते, ऑफिसला जाताय का?
मग आता तो म्हणतो तुला सोडवायला आलो आणि एक एक कामं लागली माझ्या पाठीमागे. ती म्हणते छान, एकदम छान, हां आता ऑफिसला जा आणि मग नंतर फिल्म पहा, हवं तर मी तिकीट बुक करते. तेव्हा तो म्हणतो गरज नाही, मी माझी करेन. ती म्हणते अहो मी सोडायला आले ना म्हणून म्हटलं. तो म्हणतो नकोच ग, तुला कुणी विचारत नाही का इथे आनंद निवासमध्ये लेट झालं तर? तेव्हा नंदिनी म्हणते घरामध्ये आणि आनंद निवासमध्ये मीच बॉस आहे. त्यानंतर जीवा तेथून जातो. तेव्हा मनातच नंदिनी म्हणते की बरं झालं यांना इकडेच मी बिझी ठेवलं, नाहीतर घरी काय चाललंय हे यांना समजलं असतं. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये नंदिनी पार्थला फोन करत म्हणते आपण जीवा आणि काव्याला सांगायला हवंय का, त्यांना असं अंधारात ठेवून आपण. तेव्हा पार्थ म्हणतो की नंदिनी तुम्ही नक्की कशाविषयी बोलताय ना कळतच नाही. तेव्हा नंदिनी म्हणते अहो हेच, अहो आजच्या या सेलिब्रेशनबद्दल. दुसरीकडे पार्थ आता जीवाला म्हणतो सर देसाईंकडून मीच तुला निरोप पाठवला होता, कारण मलाच बोलायचंय तुझ्याबरोबर, तू आणि काव्या. तेव्हा जीवाला धक्का बसतो आणि तो विचारतो माझा आणि काव्याचं काय? मग आता पार्थ म्हणतो मी तेच विचारतोय रे तुला, तुझं आणि काव्याचं काय चाललंय काय? मग आता जीवा खूपच घाबरतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.